कर्जमाफीसाठी शेतकरी करणार राज्यव्यापी आंदोलन. राजू शेट्टी, बच्चू कडू, शिवसेना ठाकरे गट, शेतकरी संघटनांचा सरकारवर हल्लाबोल. मित्रांनो, कर्जमाफीच्या घोषणा केल्या जात होत्या, परंतु अजूनही कोणत्याही प्रकारचे कर्जमाफी झालेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण व्यक्त होत आहे. त्यामुळे आता विरोधी पक्षनेते हे आता सरकारवर हल्लाबोल करत आहेत. त्यासाठी आता राज्यव्यापी आंदोलन करत आहेत. काही महिन्यांपूर्वी बच्चू कडू यांनी अन्नत्याग उपोषण केलं होतं, परंतु सरकारने त्यांना विश्वास दिला होता की आता आम्ही लवकरच कर्जमाफी करणार आहोत, त्यामुळे तुम्ही उपोषण मागे घ्या. बच्चू कडूंनी उपोषण मागे घेतलं, परंतु तरीही आता कर्जमाफी झालेली नाही. आता पुन्हाही विरोधी पक्षनेते काय करणार आहेत, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. सरकारवर याचा काय परिणाम होणार आहे ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. त्याची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचे राज्यव्यापी आंदोलन उभारले जाणार आहे. या आंदोलनाची दिशा आणि कृती कार्यक्रम ठरविण्यासाठी 15 ऑगस्टनंतर राज्यातील सर्व शेतकरी संघटना आणि समविचारी पक्षांचे अधिवेशन भरवण्यात येणार आहे. शेतकरी संघटनेच्या वतीने पुण्यात शेतकरी हक्क परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेत हा निर्धार करण्यात आला. परिषदेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी, प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू, अखिल भारतीय किसान सभेचे सहसचिव डॉक्टर अजित नवले, शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार कैलास पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल गणवट, आम आदमी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विजय कुंभार, शरद जोशी विचार मंचाचे अध्यक्ष विठ्ठल पवार, शेतकरी कृती समितीचे अध्यक्ष सतीश काकडे, राष्ट्रीय समाज पक्षाचे सरचिटणीस अजित पाटील, स्वराज्य पक्ष शेतकरी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत डिक्कर आदी उपस्थित होते. परिषदेनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना माजी खासदार शेट्टी म्हणाले, राज्यातील शेतकरी संकटात सापडला आहे. दर दिवशी सुमारे 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. राज्यकर्त्यांच्या शेतीविरोधी धोरणांचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. विकास कामांच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जात आहेत. केंद्र सरकारने आंतरराष्ट्रीय दबाव जुगारून शेतमालाला बाजार मिळवून देण्यासाठी मक्का, सोयाबीन आणि दुग्धजन्य पदार्थांच्या आयातीत मर्यादा आणावी. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबरोबरच सर्वकष विमा, पीक विमा धोरण, हमीभावाचे संरक्षण, वेळेवर पतपुरवठा करण्याची गरज आहे. राज्यातील शेतकरी, युवक जातीपातीच्या राजकारणात विभागले आहेत. त्यामुळे हक्काच्या प्रश्नांसाठीही त्यांना एकत्र करणे चिंतेचा विषय झाला आहे. राज्यातील शेतकरी हवालदिल झाला आहे. कष्टकरी आणि वंचितांचे प्रश्न प्रलंबित आहेत. राज्यकर्त्यांना आंदोलनाची ही भाषा समजत नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे सगळ्यांनी एकत्र येत सरकारविरोधात जनआंदोलन उभे करण्याची गरज निर्माण झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा विचार करावा लागेल. शेतकरी संघटनांच्या अधिवेशनात हा मुद्दा मांडणार आहे, असे बच्चू कडू यांनी सांगितले. नवले म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा शब्द दिला. आता कर्जमाफीसाठी सरकारला अभ्यास करायचा आहे. सरकारकडे शेतकऱ्यांचे कर्जमाफ करण्यासाठी पैसे नाहीत, मात्र मागणी नसलेल्या प्रकल्पांसाठी, शक्तीपीठसारख्या रस्त्यांसाठी आणि उद्योजकांचे कर्जमाफ करण्यासाठी सरकारी तिजोरी खाली होते.
सरकारकडून मागण्या मान्य करून घेण्यासाठी जनआंदोलन उभारण्याची वेळ आली आहे. त्यासाठी किमान समान कार्यक्रम आखून सर्व संघटनांनी एकत्र यावे. परिषदेचे संयोजक महेश बडे यांनी स्वागत केले. गणेश निंबाळकर यांनी प्रस्तावित केले आणि डॉक्टर ज्ञानेश्वर जाधव यांनी सूत्रसंचालन केले.